हाय फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता खूप साऱ्या व्हेजीज आणि खूप साऱ्या चीजने लोडेड असा पिझ्झा आणि सगळ्यांना आकर्षित करणारा, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारा मस्त असा कलरफुल पिझ्झा. चला तर मग आज आपण बघणार आहे लोडेड व्हेजी पिझ्झा. अगदी मार्केटसारखाच आपण घरी सुद्धा बनवू शकतो, तो सुद्धा कढईमध्ये. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी कढईमध्ये बेसला डबा ठेवून घेतला आहे आणि डब्यावरती प्लेट ठेवून घेतली आहे आणि झाकण ठेवून आपल्याला कढई दहा मिनिटासाठी हाय फ्लेमवरती प्रीहीट करून घ्यायची आहे. पिझ्झा बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला लागणार आहे पिझ्झा बेस. हा बेस मी बेकरीमधून विकत आणलेला आहे, कारण आपल्याला घरी बेस बनवण्यासाठी खूप सारे इन्ग्रेडियंट्स लागतात आणि घरी बनवलेला बेस आपल्याला महागात पडतो, त्यामुळे मी रेडीमेडच बेस घेतला आहे. चला तर मग बेसवरती मी आधी टोमॅटो केचप लावून घेणार आहे. दोन ते तीन चमचे आपल्याला बेस संपूर्ण बेसला टोमॅटो केचप लावून घ्यायचा आहे. टोमॅटो केचप लावून झाल्यानंतर आपल्याला पिझ्झा सॉस लावून घ्यायचा आहे. मी तीन चमचे टोमॅटो केचप आणि दोन चमचे पिझ्झा सॉस लावून घेतला आहे. टोमॅटो केचप लावून झाल्यानंतर यावरती आपल्याला चीज टाकून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी मॉझरेला कटिंग चीज घेतला आहे. चीजचे सुद्धा दोन प्रकार असतात, एक म्हणजे प्रोसेस चीज आणि मॉझरेला चीज. तर आपल्याला पिझ्झासाठी मॉझरेला चीजच लागते. आता मी बेसला थोडं चीज लावून घेतलं आहे. त्यानंतर आपल्याला यावरती खूप साऱ्या व्हेजीज ठेवून घ्यायच्या आहेत. सर्वात आधी मी शिमला मिर्च ठेवून घेतली आहे. शिमला मिर्च, कांदा आणि टोमॅटोचे मी असे उभे काप करून घेतले आहे. तुम्हाला आवडीप्रमाणे तुम्ही चौकोनीसुद्धा कट करू शकता. मस्त खूप छान कलरफुल आपला पिझ्झा दिसत आहे. आता यावरतीच मी स्वीट कॉर्नसुद्धा टाकून घेणार आहे. कॉर्न टाकून झाल्यानंतर मी पनीरचे क्यूब ठेवून घेणार आहे आणि आपल्याला खूप सारं चीज पिझ्झावरती आता टाकायचं आहे, कारण पिझ्झाची संपूर्ण टेस्ट ही चीजवरतीच अवलंबून असते. त्यामुळे आपल्याला चीज टाकण्यामध्ये अजिबात काटकसर करायची नाही आहे. मस्त असं दाटसर चीज आपल्याला टाकून घ्यायचं आहे. सगळीकडे छान असं स्प्रेड करून घ्यायचं आहे.
तुम्हाला सगळे इन्ग्रेडियंट्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जातील. चला तर मग आता चीज टाकून झाला आहे, त्यावरती मी आता काळ्या मिरीची पावडर टाकून घेणार आहे. मी एक ते दोन चिमूट काळ्या मिरीची पावडर टाकून घेतली आहे. आपली कढईसुद्धा प्रीहीट झालेली आहे. आता त्यावरती प्लेटवरती मी पिझ्झा ठेवून घेत आहे आणि झाकण ठेवून आपल्याला मीडियम गॅसवरती पंधरा मिनिटासाठी पिझ्झा बेक करून घ्यायचा आहे. मध्यंतरी तुम्ही पिझ्झा चेक करू शकता. जोपर्यंत पिझ्झावरील सर्व चीज मेल्ट होत नाही आणि बाजूच्या कडा हलक्याशा लालसर होत नाही तोपर्यंत आपल्याला पिझ्झा बेक करून घ्यायचा आहे. चला तर मग आता बघूया आपला पिझ्झा झाला आहे काय ते. तुम्ही बघू शकता बाजूच्या कडा हलक्याशा लालसर झाल्या आहे आणि चीजसुद्धा मस्त संपूर्ण असं मेल्ट झालं आहे. आता मी हा पिझ्झा प्लेटमध्ये काढून घेते आणि यावरती ऑरिगॅनो आणि चिली फ्लेक्स टाकून घेणार आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही बेक करायच्या आधीसुद्धा टाकू शकता. चला तर मग आता याला मी कट करून घेते. माझ्याकडे पिझ्झा कटर नव्हतं त्यामुळे मी चाकूनेच कट करून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता तुम्ही बघू शकता तोंडाला पाणी सुटेल असा आपला पिझ्झा बनवून तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मला कमेंट्स करून नक्की सांगा पिझ्झा कसा बनला आहे ते. ते आज आपण मार्गेरिटा पिझ्झाची रेसिपी बघणार आहे. हा पिझ्झा जेवढा आकर्षित दिसत आहे तेवढाच तो खायलासुद्धा टेस्टी लागतो. मार्केटमध्ये अगदी महागडा मिळणारा पिझ्झा आपण घरी कमीत कमी किमतीमध्ये बनवू शकतो. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी गॅसवरती कढई प्रीहीट करायसाठी ठेवली आहे. आपल्याला कढई झाकून दहा मिनिटासाठी हाय फ्लेमवरती प्रीहीट करून घ्यायची आहे. कढई प्रीहीट होईपर्यंत आपण पिझ्झाची तयारी करून घेऊया. पिझ्झा बनवण्यासाठी मी काळ्या मिरीची powder, chilli flakes, oregano, cutting mozzarella cheese, pizza base आणि लागणार आहे टोमॅटो केचप आणि पिझ्झा सॉस. पिझ्झा बेसला आपल्याला सर्वप्रथम टोमॅटो केचप लावून घ्यायचं आहे. टोमॅटो केचप आणि पिझ्झा सॉस आपल्याला थोडंसं जास्त प्रमाणात वापरायचं आहे. हा पिझ्झा बनवताना आपल्याला अगदी कमीत कमी इन्ग्रेडियंट्स लागतात. अगदी चार ते पाच साहित्यातच हा पिझ्झा बनवून तयार होतो. तुम्ही बघू शकता मी टोमॅटो केचप आणि पिझ्झा सॉस मस्त जास्त प्रमाणात असं स्प्रेड करून घेतलं आहे. त्यावरती आपल्याला चीज पण खूप असं दाटसर असं टाकून घ्यायचं आहे.
चीजचा पण वापर आपल्याला जास्तच करायचा आहे. खूप छान दिसत आहे आपला पिझ्झा. आता यावरती आपल्याला काळ्या मिरीची पावडर टाकून घ्यायची आहे, दोन ते तीन चिमूट, Chilli flakes आणि Oregano. तुम्ही आवडीप्रमाणे हे बेक झाल्यानंतर सुद्धा टाकू शकता किंवा आधीसुद्धा टाकू शकता. आता मी हा पिझ्झा बेक करण्यासाठी कढईमध्ये ठेवून घेणार आहे आणि झाकण ठेवून आपल्याला मीडियम हीटवरती पंधरा मिनिटासाठी हा पिझ्झा बेक करून घ्यायचा आहे. मध्यंतरी आपण पिझ्झा एखाद वेळा चेक करून बघू शकतो, पण जोपर्यंत पिझ्झावरील सर्व चीज मेल्ट होत नाही आणि बाजूच्या कडा थोड्याशा लालसर होत नाही तोपर्यंत आपल्याला पिझ्झा बेक करून घ्यायचा आहे. पंधरा मिनिट झालेले आहेत. आता आपण बघूया आपला पिझ्झा झाला आहे काय ते. आपला पिझ्झा अगदी परफेक्ट असा झाला आहे, पूर्ण चीज मेल्ट झाला आहे आणि बाजूच्या कडा सुद्धा थोड्याशा लालसर झालेल्या आहेत. आता हा आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे आणि याला कट करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता खूप मस्त चीझी आपला पिझ्झा बनवून तयार आहे. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असा आपला पिझ्झा बनला आहे. रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा. पिझ्झा कसा वाटला ते मला कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.